Spine disc prolapse कारणं, लक्षणं आणि त्याच्यावरील उपचार. स्पाइन डिस्क प्रोलॅप्स म्हणजे काय, तर आपले पाठीचे जे मणके असतात त्याच्यामध्ये गाद्या म्हणजे डिस्क हे कुशनचं काम करतात. तर अशा डिस्क काही कारणामुळे ज्यावेळी सरकतात त्यावेळी त्या आजूबाजूच्या नसावर, मज्जारज्जूवर दाब करतात आणि त्याची लक्षणं दिसायला लागतात. लक्षणामध्ये साधारणपणे वेदना, बधीरपणा येणं, ताकद कमी होणं अशी काही प्रमुख लक्षणं दिसू शकतात. तर ह्या स्पाइन डिस्क प्रोलॅप्स आजाराचं निदान हे वेळेवर करणं आणि त्याच्यावर उपचार वेळेत घेणं तर आपण पुढील व्याधी हे टाळू शकतो. तर ह्याची कारणं काय आहेत किंवा त्याचे उपचार काय आहेत किंवा लक्षणं कोणती आहेत हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी doctor Ravindra Patil, consultant neurosurgeon and director, Samarth Neuro and Super Speciality Hospital, Sangli Miraj Road, Miraj. Samarth Hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मणका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे.
कारणे: डिजनरेटिव्ह बदल म्हणजे पाठीच्या चकतीवर वयामुळं झीज झाल्यामुळं बाह्यथर म्हणजे ॲन्युलस फायब्रोसस हा कमकुवत होऊ शकतो आणि त्यामुळे आतील डिस्क ही प्रोलॅप्स होऊ शकते. डिजनरेटिव्ह डिस्क रोगामुळे डिस्कमधील पाण्याचं प्रमाण आणि लवचिकता कमी होते, त्यामुळे सुद्धा हर्निएशन म्हणजेच प्रोलॅप्स होण्याची शक्यता ही अधिक असते. एखादा आघात किंवा दुखापत, अचानक आघात किंवा मणक्याला दुखापत जसं की पडणं किंवा एखादी जड वस्तू चुकीच्या पद्धतीने उचलणं यामुळे सुद्धा डिस्क हर्निएशन होऊ शकते. पुन्हा पुन्हा पडणारा ताण, असं क्रियाकलाप किंवा व्यवसाय की ज्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा तुम्हाला वाकावं लागतं, वजन उचलावं लागतं, शरीराच्या अवघड हालचाली करावी लागतात, तर अशा लोकांना सुद्धा कालांतराने डिस्क प्रोलॅप्सचा त्रास होऊ शकतो. अनुवंशिकता, काही व्यक्तीमध्ये डिस्क जनरेशन आणि हर्निएशन याची अनुवंशिक पूर्वस्थिती असू शकते, त्यामुळे सुद्धा स्पायनल डिस्क प्रोलॅप्स वाढण्याचा धोका होऊ शकतो. डिस्क प्रोलॅप्समध्ये होणारी लक्षणं. वेदना हे सगळ्यात मुख्य लक्षण आहे डिस्क प्रोलॅप्समुळं. ज्या भागामध्ये डिस्क प्रोलॅप्स होते ती जी नर्व प्रेस केली जाते तर त्याच्या डिस्ट्रीब्युशननुसार शरीराच्या त्या त्या भागामध्ये वेदना होतात. म्हणजे उदाहरणार्थ मानेच्या डिस्क प्रोलॅप्समध्ये तुम्हाला हाताला वेदना होण्याची शक्यता असते, त्याचबरोबर लंबर डिस्क प्रोलॅप्समध्ये तुम्हाला पायाला वेदना होण्याची शक्यता असते. दुसरं मुख्य लक्षण म्हणजे स्नायूमध्ये होणारी कमी होणारी ताकद. तर ज्या नर्व्सवर किंवा कॉर्डवर प्रेशर येतं त्या कॉर्ड ज्या भागाचं कामाचं नियंत्रण करतो तर त्या भागामध्ये ताकद कमी होते. म्हणजे उदाहरणार्थ लंबर डिस्क प्रोलॅप्स किंवा सर्वायकल डिस्क प्रोलॅप्स या दोन्ही ठिकाणी जर दाब असेल तर आपल्या पायाची ताकद कमी होऊ शकते. त्याचबरोबर लंबर डिस्क प्रोलॅप्स असेल तर मात्र फक्त पायाची ताकद कमी होते.
दुसरं लक्षण म्हणजे ताकद कमी होणे. ज्या भागामध्ये आपल्याला डिस्क प्रोलॅप्स आहे तर त्या भागानुसार आपल्याला हाताच्या किंवा पायाची ताकद कमी होऊ शकते. त्यानंतरचं लक्षण म्हणजे बधीरपणा येणे किंवा मुंग्या येणे. ज्यावेळी सरकलेली गादी आपल्या नर्व्सवर प्रेशर करते तर त्यावेळी त्या नर्वमधून वाहणाऱ्या संवेदनामध्ये अल्टरेशन होतं, म्हणजे बदल होतात. त्यामुळे आपल्याला शरीराच्या त्या भागामध्ये काही वेळा बधीरपणा, सुंदपणा जाणवतो, म्हणजे हात लावलेलं कळत नाही किंवा गरम पाणी थंड पाणी ह्यातला फरक कळत नाही, किंवा त्या भागामध्ये मुंग्या यायला लागतात किंवा भाजल्यासारखं वाटतं, असे काही सेन्सेशन ॲबनॉर्मल होऊ शकतं. दुसरं महत्त्वाचं लक्षण जे बऱ्याच वेळा फक्त ॲडव्हान्स केसेसमध्ये दिसतं किंवा जुनाट केसेसमध्ये दिसून येतं ते म्हणजे मलमूत्राचा कंट्रोल. ज्यावेळी आपल्याला आतड्याचा कंट्रोल म्हणजे पोट साफ होत नाही किंवा संडासवर नियंत्रण राहत नाही, त्या तसंच ज्यावेळी युरिन पास होत नाही किंवा युरिनचं नियंत्रण राहत नाही, अशी जर लक्षणं दिसत असेल तर ही लक्षणं म्हणजे तुमच्या कमरेच्या मणक्याची गादी सरकणं आणि त्याचा दाब हा नर्व्हवर पडणं याच्यामुळं असू शकतो. ही लक्षणं ही तुमचा डिसीज ॲडव्हान्स्ड असण्याची लक्षणं असू शकतात आणि त्यामुळे याचं वेळीच निदान एम आर आय करून करणं हे अतिशय आवश्यक ठरतं. निदान, आता हिस्ट्री आणि तुमच्या शरीराची तपासणं हे निदान करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणजे तुमचे डॉक्टर तुमची लक्षणं किंवा वैद्यकीय हिस्ट्री तसेच तुमच्या स्थितीला कारणीभूत असलेल्या कोणत्याही प्रकारच्या अलीकडे झालेल्या इजेबद्दल किंवा कामाबद्दल तुमच्या विचारू शकतील. शारीरिक तपासणी ही तुमची गती किंवा स्नायूंची ताकद, रिफ्लेक्सेस किंवा संवेदनांचं मूल्यांकन करते. हिस्ट्री आणि शारीरिक तपासणी ही तुमच्या निदानासाठी अतिशय महत्त्वाची असते, त्यामुळे तुम्ही तुमच्या डॉक्टरांना योग्य माहिती देणं आवश्यक असतं. त्याचबरोबर इमेजिंग म्हणजे X-ray, M R I, C T scan यासारख्या ज्या तपासण्या असतात याला आपण इमेजिंग चाचण्या म्हणतो, की ज्या पाठीच्या रचनेची कल्पना करण्यासाठी किंवा डिस्क प्रोलॅप्स एक्झॅक्ट किती झाली आहे हे ओळखण्यासाठी आपल्याला मदत करते. स्पायनल डिस्क किंवा मज्जातंतूंचा सॉफ्ट टिश्यू ओळखण्यासाठी एम आर आय हा जास्त उपयोगी असतो. त्याचबरोबर इलेक्ट्रोडायग्नोस्टिक चाचण्या, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रोमायोग्राफी म्हणजे ई एम जी आणि नर्व कंडक्शन स्टडी म्हणजे एन सी व्ही या तपासण्यांचा वापर केला जातो. या तपासण्यांचा वापर हा प्रामुख्याने डिस्क प्रोलॅप्समुळे होणारा त्रास हा किती प्रमाणामध्ये पुढे गेलेला आहे हे ओळखण्यासाठी केला जातो. काही वेळा डायग्नॉस्टिक इंजेक्शनचा देखील वापर केला जातो. म्हणजे जसं निदान करण्यासाठी इंजेक्शन हे निवडक एखाद्या मज्जारज्जू तंतूला किंवा रूट ब्लॉक्स किंवा डिस्कोग्राफी वापरून केला जातो आणि ज्यामुळं वेदनांचं नेमकं स्थान शोधण्यात आणि निदानाची खात्री करण्यासाठी त्याचा वापर केला जातो.
स्पायनल डिस्क प्रोलॅप्सचं निदान झाल्यानंतर उपचारांसाठी काही वेळा रेस्ट म्हणजे पूर्ण विश्रांती, फिजिओथेरपी म्हणजे व्यायामाची थेरपी आणि काही वेळा औषधं म्हणजे ह्या पर्यायाचा प्रामुख्याने वापर केला जातो. पण ज्यावेळी आजार हा बराच पुढं गेलेला असतो, त्याचबरोबर लक्षण हे ॲडव्हान्स स्टेजमध्ये असतात आणि एम आर आयमध्ये ज्यावेळी डिस्क ही जास्त प्रमाणात सरकलेली दिसते त्यावेळी शस्त्रक्रियेचा सुद्धा वापर केला जातो. अर्थात कोणत्या रुग्णाला कोणती उपचार पद्धती वापरायचं हे पूर्णपणे त्या रुग्णाच्या लक्षणावर आणि त्याच्या ज्या तपासण्या केल्या जातात त्याच्या रिझल्ट्सवर अवलंबून असतात. म्हणजे प्रत्येक रुग्ण परत्वे त्याला लागणारी उपचार पद्धती ही वेगवेगळी असू शकते.